श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आज ना हजारो चॅनेल रोज यूट्यूबमध्ये येत असतात, त्याचप्रमाणे हजारो चॅनेल रोज यूट्यूबमध्ये बंद पडत असतात. हजार चॅनेलपैकी फक्त दहा ते पंधरा चॅनेलना यूट्यूबमध्ये सक्सेस होतात, बाकीचे सगळे बंद पडतात. का तर यूट्यूबची प्रॉपर माहिती नसते, काही माहिती नसतं. यूट्यूबवर कोणाचे तरी व्हिडिओ बघितलेले असते, यूट्यूबमधून पेमेंट मिळाल्यानंतर त्याने हे घेतलं, तिनं ते घेतलं, मग मी सुद्धा यूट्यूबवर व्हिडिओ टाकते, मला सुद्धा पेमेंट मिळेल, मी पण हे घेईन आणि मी पण ते घेईन, अशी आपली मेंटॅलिटी झालेली असते. यूट्यूबचा काही सुद्धा अभ्यास न करता आपण यूट्यूबमध्ये येतो आणि व्हिडिओ टाकायला सुरुवात करतो आणि पुढे जाऊन आपल्याला असं समजतं की माझ्या व्हिडिओंना व्ह्यूज येत नाही, ती सबस्क्रायबर वाढत नाहीत, म्हणजे यूट्यूबमध्ये आम्ही सक्सेस होऊ शकत नाही. आज असे बरेच ज्या वेळेला चॅनल चेक करत असते ना त्यावेळेला या सगळ्या गोष्टी लक्षात येतात की बऱ्याच चॅनलला काहीच माहिती नाहीये, बऱ्याच ताई व दादांना यूट्यूबच्या संदर्भात अजिबात ज्ञान नाहीये. आपल्या सगळे व्हिडिओ टाकतायत म्हणून यायचं, यूट्यूबवर व्हिडिओ टाकायचं, काम करायचं, एवढंच त्यांनी ठरवलेलं आहे. त्यामुळं बऱ्याच जणांचे चॅनल आज पुढे जात नाही. सांगा, यूट्यूबने सगळ्यांना सर्व म्हणजे सारखेच नियम दिलेत. मला वेगळे दिलेत, तुम्हाला वेगळे दिलेत, तो गरीब आहे म्हणून त्याला वेगळे, तो श्रीमंत आहे म्हणून त्याला वेगळे, असं काही आहे का? नाहीये. सगळे यूट्यूबचे नियम सारखेच आहेत, फक्त ना ते प्रॉपर तुम्हाला माहिती पाहिजे तरच तुम्ही यूट्यूबमध्ये सक्सेस व्हाल. यूट्यूबचा एकच नियम आहे. मी ज्यावेळेला यूट्यूब स्वतः चालू केलेलं, मला फक्त एवढंच एवढंच माहिती होतं की ईमेल I D नव्या म्हणजे नवीन ईमेल I D काढायला लागतो आणि स्वतःचं काही असू द्या, फक्त स्वतःचं वापरायचं, दुसऱ्याचं काही वापरायचं नाही. रियूज कंटेंट मला त्यावेळेला माहिती नव्हता. जसं यूट्यूबमध्ये तुम्ही मला म्हणजे बरेच प्रश्न विचारायला लागला तसं मी जास्त यूट्यूबचा डीपमध्ये अभ्यास केला, नाहीतर एवढी मला माहिती नव्हती. हां, पण व्हिडिओ एडिटिंग कसं करतात, शूट कसं करतात, थंबनेल, या बारीक सारीक गोष्टी मी प्रॉपर पहिल्यांदा शिकले आणि मगच यूट्यूबमध्ये आले. आणि मला एवढं सुद्धा माहिती होतं की यूट्यूबमध्ये अजिबात गॅप ठेवायचा नाही, रोज व्हिडिओ टाकायचे, रोज नाही जमलं तर एक दिवस आड करून तरी व्हिडिओ टाकायचे. या बारीक सारीक गोष्टी मी शिकवलेले, त्यामुळे मला यूट्यूबमध्ये काही प्रॉब्लेम आला नाही. तुम्ही माझा पहिला व्हिडिओ बघा, पहिल्या व्हिडिओपासून ते आत्तापर्यंतच्या व्हिडिओपर्यंत सगळ्याला थंबनेल आहे, व्यवस्थित टायटल डिस्क्रिप्शन आहे आणि अजिबात कुठे, हां थोडं आहे, चार पाच दिवसाचा असेल, पंधरा दिवसाचा, पण नंतर ज्यावेळेला चॅनल सक्सेस झाला त्यावेळेला, तोपर्यंत मी अजिबात गॅप ठेवला नाही, कंटिन्यू काम करत होते. व्ह्यूज कमी येत होत्या तरीसुद्धा तरीसुद्धा मी म्हणजे काम करत राहिले. पण मी ज्यावेळेला तुमचे चॅनल बऱ्याच जणांचे चेक करत असते ना, थोडेसे टाकलेत व्हिडिओ परत गॅप घेतलाय, टाकलेत व्हिडिओ परत गॅप घेतलेत, नंतर शॉर्ट्स टाकलेत. अजिबात असं करायचं नाहीये. प्रत्येक वेळी आपल्या चॅनेलचं कम्पेरिजन दुसऱ्या का चॅनेलशी केलंच पाहिजे असं काही आहे का? त्यांनी शॉर्ट्स व्हिडिओ टाकले मग मी पण टाकते, ती लाईव्ह घेते मग मी पण लाईव्ह घेते, मी इकडून तरी वॉच टाईम. हे बघा, जर तुम्ही एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईमच्या पाठीमागे लागला असेल ना तर आत्ताच थांबा, तुम्ही नाही सक्सेस होणार. कारण आत्ता तुम्ही व्ह्यूज आणि सबस्क्रायबरसाठी कंप्लेंट करताय, पुढे जाऊन तुम्ही डॉलरसाठी पण कंप्लेंट करणार की आमचे डॉलरच ॲड होत नाहीत. आज कितीतरी चॅनल मॉनिटाईज झालेत पण डॉलर जमा झालेले नाही आहेत. डॉलरसाठी त्या ताई स्ट्रगल करतायत. यूट्यूब असं आहे प्लॅटफॉर्म की इथं स्ट्रगल करावंच लागतं. तुम्ही असं म्हणाल की मी येईन यूट्यूबवर व्हिडिओ टाकेन आणि मला सक्सेस मिळेल, अजिबात असं नाही. आता बऱ्याच ताईंना लाखोमध्ये हजारोमध्ये व्ह्यूज आहेत, त्यांनी चार चार दोन दोन वर्ष मेहनत केलेली आहे, त्यावेळेला त्या कुठंतरी व्ह्यूज आलेले आहेत. लगेच असं कोणाला सक्सेस मिळत नाही. काही ताई अशा सुद्धा आहेत की एक ते दोन महिन्यात चॅनल सक्सेस केलेला आहे. लोकांना काय गरजेचं आहे ते पहिल्यांदा लक्षात घ्या. सगळे टाकतायत म्हणून तुम्ही व्हिडिओ टाकायला जाल ना तर अजिबात सक्सेस होणार नाही. माझं स्वतःचं उदाहरण सांगते, मला मोटिवेशनच्या व्हिडिओंना जास्त यूट्यूबकडनं रिस्पॉन्स आहे. मी मला स्वतःला काय वाटलं मोटिवेशनच्या बाबतीत, त्याचे दोन तीन व्हिडिओ टाकले, त्यांना असला जबरदस्त म्हणजे व्ह्यूज आल्या. तुम्ही तर बघताय ते व्हिडिओ चांगले अजूनही चालतात, त्यांना चांगल्या व्ह्यूज आले. पण आता तुम्हाला यूट्यूबची माहिती पाहिजे होते, मग मी सुद्धा असं इकडचे तिकडचे व्हिडिओ बघून यूट्यूबसाठी काय गरजेचं आहे असा अभ्यास करून यूट्यूबवर व्हिडिओ टाकले. तर तुम्ही पाहिलं की माझ्या व्ह्यूज किती कमी झाल्या. लोकांना काय गरजेचं आहे, आपल्याकडून काय पाहिजे हे तुम्ही सर्च करायला शिका. कारण कसं आहे, यूट्यूबमध्ये सक्सेस व्हायचं आहे ना तर छोट्या मोठ्या गोष्टींचा अभ्यास करावाच लागतो, तरच तुमचे चॅनल चालतील, अन्यथा नाही. अजूनसुद्धा वेळ गेलेली नाहीये. बऱ्याच ताईंना मला सांगायचं आहे अजूनसुद्धा वेळ आहे, तुम्ही काही गोष्टींचा प्रॉपर अभ्यास करा तरच यूट्यूबमध्ये या. तुम्हाला स्वतःला काय वाटतंय, इथं तुम्हाला स्वतःला म्हणजे संधी यूट्यूबनं दिले तुमचं स्वतःचं मत मांडायला, कोणताही छंद जोपासायला, जो तू ज्याच्यात तुम्हाला आवड आहे ना त्यामध्ये काम करायला सुरुवात करा. तुम्हाला अजिबात कंटाळा येणार नाही, डिमोटिवेट होणार नाही, तुम्ही अधिक हौसेने काम कराल. मी आज व्हिडिओ टाकला की लगेच सगळ्यांनी बघितला पाहिजे असं तर काही नाही ना. माझ्यासारखे जवळजवळ शंभर ते दीडशे व्हिडिओ यूट्यूबवर आहेत, लोक त्यांना प्राधान्य देतील का मला? मला त्यामध्ये टिकून राहायचंय, मग मला तसा व्हिडिओ घेऊन ग-, येणं गरजेचंच आहे ना. मला लोक त्यांच्यापेक्षा माझ्या व्हिडिओतून काहीतरी लोकांना चांगलं भेटलं पाहिजे असं मला काम केलं पाहिजे ना, तेव्हाच मी यूट्यूबमध्ये सक्सेस होईन ना. असं कसं सक्सेस होईन? अशी हजारो लाखो मुलं स्पर्धा परीक्षा देतात, त्यामधली काही थोडकीच मुलं रँकमध्ये बसतात किंवा त्यापेक्षा थोडंसं खालच्या पोस्टमध्ये बसतात. का बसतात हो? हजारो मुलं असतात, हजारो मुलं का बसत नाहीत? का तर त्यातील बरीच अशी मुलं असतात की त्यांना स्पर्धा परीक्षा म्हणजे काय, त्याचा अभ्यास कसा असतो, त्याचं एक्झाम कधी असते, म्हणजे बारीक सारीक गोष्टी, कुठले प्रश्न विचारले जाऊ शकतात, या सगळ्या गोष्टींची माहितीच नसतात. आपले सगळे स्पर्धा परीक्षा देत आहेत, मग मी पण देतो. तो तलाठी झाला, तो तहसीलदारी झाला, त्याला मोठी पोस्ट मिळाली, मग मलाही मिळेल म्हणून आपण अभ्यास करत असतो. पण त्यांनी ज्यावेळेला त्यांचे इंटरव्ह्यू घेतले जातात त्यावेळेला त्यांचे तुम्ही बघा, त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल त्यांनी स्वतः सांगितलेलं असतं की आम्ही जसा अभ्यास करायला सुरुवात केली, शेजारी काय चाललंय, इवन जगात काय चाललंय याच्याशी आमचं काही देणं घेणं नव्हतं, फक्त फोकस अभ्यासावर केला म्हणून आज तिथपर्यंत ते पोहोचले. आपल्या बाबतीतही असंच आहे. एखादं काम आपण हाती घेतले ना, सुरुवातीला प्रत्येक काम कठीण वाटतं, आपण ते हळूहळू अभ्यास करून ते सोपं करायचं असतं. एकदा घेतलंय ना हातात तर तुम्ही सुद्धा तुम्हाला सुद्धा मेहनतीची गरज आहे. पूर्ण अभ्यास करा. अभ्यास केल्याशिवाय कोणीच यूट्यूबमध्ये येऊ नका. मला तर माझं पर्सनली मत तुम्हाला सांगते, बिना अभ्यासाचं तुम्ही यूट्यूबवर आला, कुणाचं बघून येत असाल ना तर तिथं स्टॉप करा, तुम्हाला सक्सेस मिळणार नाही. कारण मी तुम्हाला स्पर्धा परीक्षेचं उदाहरण का दिलं, कारण आपण त्या मुलांना बघत असतो, आपण आपल्या आजूबाजूला असतात, आपण म्हणतो सुद्धा बघा ते नाही, त्यांनी खूप स्ट्रगल केले, खूप मेहनत घेतली तेव्हा ते तिथपर्यंत पोहोचले. प्रत्येक गोष्टीच्या पाठीमागं मेहनत आहे. यूट्यूबमध्ये पैसा आहे का तर आहे, कारण मी तो बऱ्याच व्हिडिओमध्ये बघत आहे. आणि यूट्यूब ज्या वेळेला तुम्ही यूट्यूब कशाला म्हणजे यूट्यूब आपल्याला कधी पैसे देते, तुमचा व्ह्यूज किती म्हणजे व्हिडिओ किती जणांनी बघितला किंवा व्हिडिओमध्ये काय आहे हे बघत नाही, तर तुमच्या व्हिडिओंना कोणत्या कंपनीची ॲड लागते ते कंपनीवाले आपल्याला पैसे देत असतात. ज्या व्हिडिओंना चांगली ॲड असतो त्या म्हणजे ज्या व्हिडिओंना चांगली ॲड असते त्या व्हिडिओंचा रिव्हेन्यू चांगला असतो. ज्या व्हिडिओंना थोडीशी हलक्या क्वालिटीची ॲड असेल त्यांना रिव्हेन्यू कमी असतो. प्रत्येक व्हिडिओला चढ उतार हे असतात, कारण मी स्वतः अनुभवत आहे. असं काही नाही आहे की त्यांना म्युझिक वापरलं, हाय क्वालिटी चांगल्या कॅमेऱ्यात बनवलं किंवा काय की त्यांना चांगला रेव्हेन्यू भेटतोय, असं काहीसुद्धा नाही आहे. कारण माझ्या एका एका व्हिडिओला ना जवळजवळ सत्तर ऐंशी म्हणजे पॉईंट एक डॉलर नाही हजाराला अशा रिव्हेन्यू आहेत, तर काहींना तीस पस्तीस आहे, म्हणजे ते ॲडवर डिपेंड आहे. त्यामुळं ना पुढं जाऊन डिमोटिवेट होण्यापेक्षा आत्ताच तुम्हाला अजून संधी आहे प्रॉपर यूट्यूबचा अभ्यास करायला. तुम्ही प्रॉपर यूट्यूबचा अभ्यास करा. आजही माझा एकही व्हिडिओ तीन मिनिटाच्या आतला नाही आहे, सगळे तीन मिनिटाच्या म्हणजे एखादा चार पाच मिनिटाचा असेल, बाकी सगळे त्याच्या पुढचे आहेत. का तर ही गोष्ट यूट्यूबमध्ये आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की शॉर्ट्स, लॉंग आणि या दोन्हीपैकी एक पाहिजे. तुम्ही दोन्ही पण काम करताय, लगेच कसं सक्सेस मिळेल? या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुम्ही पहिल्यांदा लक्षात घ्या, त्याशिवाय तुम्ही यूट्यूबमध्ये सक्सेस नाही होणार. कारण सगळ्यांचं तेच झालंय, शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेत, लॉंग टाकलेत, लाईव्ह घेतले, हजारो चॅनेल बंद पडणार. तुम्हाला जर वाटत असेल ना हजारोमध्ये आपलं नाव नको, आपलं त्या दहा ते पंधरामध्ये नाव पाहिजे, तर प्रॉपर अभ्यास करणं गरजेचं आहे. सुरुवातीला कुणालाच व्ह्यूज येत नाही. तुम्ही कुणाला का तुमचे व्हिडिओ बघितले जातील सुरुवातीला? तुमच्याकडे काहीतरी पाहिजे ना की जे लोकांना पटलं पाहिजे, त्याच वेळेला लोक तुमचा व्हिडिओ बघणार ना, आवर्जून बघणार, तुमच्या व्हिडिओची वाट बघणार. पहिल्यापासून तुम्ही सुरुवातच अशी करा की ते ठीक आहे, कुणालाच कॉन्फिडन्स नसतो बोलायला. माझे सुद्धा व्हिडिओ सुरुवातीचे मला सुद्धा कॉन्फिडन्स नव्हता. जसं मी पुढं पुढं आले तसा माझा कॉन्फिडन्स वाढला. तुम्ही सुरुवातीला एक लक्षात ठेवा, ह्या बाकी व्हिडिओ एडिटिंग, थंबनेल या तरी गोष्टी थोडे थोडे लक्षात घ्या, त्यामध्ये तरी तुम्ही म्हणजे व्यवस्थित प्रॉपर तयार व्हा, मग तुम्हाला पुढे प्रॉब्लेम येणार नाही. कसं झालंय आता मी तर स्वतः बघते की आपण एकमेकांचे कॉपी करायला लागलो. हो, आम्ही पण कॉपी करतो, आम्ही म्हणत नाही कॉपी करतो, पण आम्ही त्यामध्ये आमचं स्वतःचं मत काय आहे, आमचं आम्ही काय ॲडिशनल करू शकतो ते बघत असतो. सेम दुसऱ्याची कॉपी जर मी केली तर माझा काय व्हिडिओ बघतील सगळे, म्हणणार हेच आम्हाला दुसऱ्या व्हिडिओ पण मध्ये पण ऐकायला भेटते ना. त्यामुळं प्लीज आत्ता तुम्हाला गरज आहे की तुम्ही प्रॉपर अभ्यास करून यूट्यूबमध्ये यायची, कारण आज ना जवळजवळ रोज हजारो चॅनेल बंद पडतात, हजारो ताई यूट्यूबमध्ये आलेत, अर्ध्यात काम केलंय, वॉच टाईम वाढलेला नाही, सबस्क्रायबर भेटत नाहीत म्हणून सोडून दिलेत. परत कधीतरी मोटिवेशन त्यांना कुठून तरी मिळतं आणि परत काम करतात, परत सोडून देतात. चढ म्हणजे काय म्हणतात, सोडपकड करायची असेल ना तर यूट्यूबवर काम करू नका. एकदा रस्ता पकडलाय ना तर पाठीमागे वळून बघायचं नाही, काय होईल ते होईल. एकदा मी सहा महिने कंटिन्यू काम करणार, सहा महिने तरी वेळ द्या ना, प्रॉपर वेळ द्या. का यूट्यूबमध्ये सक्सेस मिळत नाही आपण सुद्धा बघू. एकदा घेतलंय ना हातात काम, दुसरं काही बघायचं नाही, फक्त काम म्हणजे काम. रात्रंदिवस मेहनत करा, पर्याय नाही. सक्सेस व्हायचंय तर तेवढं करावंच लागेल तुम्हाला. ठीक आहे, हा व्हिडिओ इथंच थांबवते. जर माझ्याकडून कोणाला वाईट वाटलं असेल माझ्या व्हिडिओचं या, तर त्यासाठी मी तुमची मनापासून माफी मागते. पण शेवटी बघा पर्याय नाही, तुम्हाला हे स्ट्रगल करावंच लागेल, कारण यूट्यूब वाटते तेवढं पण सोपं नाहीये. जर तुम्ही प्रॉपर अभ्यास केला तर तुम्हाला खरंच ते सोपं वाटेल, नाही तर खूप अवघड आहे.